आज महाशिवरात्र पर्व निमित्त लेंगरे इथं महारुद्र अभिषेक सोहळा संपन्न. आयोजक श्री रवींद्र भीमराव कदम, शिवलिंग कदम, राजेंद्र कदम, महेश शिवलिंग कदम, गणेश शिवलिंग कदम व सर्व कदम परिवार यांच्याकडून महारुद्र अभिषेक सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचं नियोजन माहेश्वर मूर्ती श्री बसवेश्वर चंद्रकांत जंगम स्वामी यांच्या आधिपत्याखाली एकसष्ट स्वामी पुरोहित यांच्या स्वामी हस्ते एक हजार तीनशे एकतीस रुद्रपाठ करून भव्य दिव्य महारुद्र अभिषेक सोहळा संपन्न झाला. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण सर्व उपस्थित आहोत.
किरण भगत, जनसूर्य न्यूज, विटा.
एक या लेंगरे ग्रामस्थे अ, गावच्या ठिकाणी आमच्या कदम परिवारामध्ये एक एक मोठं पवित्रेचं काम होतं आहे. ते म्हणजे आज आमच्या शंकराचं मंदिर आहे, त्याचा रुद्राभिषेक या ठिकाणी होतो आहे. आणि खरोखर या पवित्र कार्यासाठी अगदी महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून सगळे महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सकाळपासून अगदी सकाळी सहा वाजल्यापासून त्यांच्या मंत्रोच्चाराने, जयघोषाने या शंकराची पूजा अगदी पवित्रपणे चालू आहे. फार आनंदाचा क्षण आमच्यासाठी आहे की आमच्या या गावभूमीमध्ये अ, प्रथमच ही पूजा आपल्याकडे होत आहे आणि या सर्वांचा या पूजेबद्दल सर्वांना आ- आनंद आहे. आणि आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो की सर्वांना सुखी ठेवावं ह्या पूजेचा हाच एक अ, आणि आपणाला माहीतच आहे की दोन दिवसातच महाशिवरात्री आहे. आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या भारताचा पवित्र सण आहे आणि त्या पर्वानिमित्तच हे हा रुद्राभिषेकाचा कार्यक्रम या या ठिकाणी ठेवलेला आहे. आम्ही कदम परिवार, माझं स्वतःचं नाव राजेंद्र कदम आहे आणि माझा पुतण्या आहे महेश कदम, रवींद्र कदम आणि अ, गणेश कदम, हे सर्व या पूजेला बसलेले आहेत आणि आम्ही एक सुंदर असा शंकराचरणी आशीर्वाद मागतोय. बस.
नमस्कार. आज या ठिकाणी श्री शिवलिंग कदम या लेंगरेतील परिवारांनी आज या ठिकाणी महाशिवरात्रीच्या पर्वकाळानिमित्त या ठिकाणी आज महारुद्राचे अतिशय भव्य असे नियोजन आज केलेलं आहे. या लेंगरे गावामध्ये श्री बसवेश्वर स्वामी यांच्या आधिपत्याखाली संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी स्वामींची उपस्थिती लाभलेली आहे. आज हा महारुद्राचा कार्यक्रम आज आहे. हा महारुद्राचा कार्यक्रम रुद्राभिषेक हा शिवाला अतिशय प्रिय आहे. याच्यासाठी आज या ठिकाणी रुद्राची सुरुवातीला तुम्हाला थोडक्यात प्रकार सांगतो. सुरुवातीला एक रुद्र म्हटलं तर सुरुवातीला हे एखाद्यानं म्हटलं की तो रुद्राभिषेक होतो. त्याच्यानंतर ज्यावेळी अकरा स्वामी ज्यावेळी एकशे एकवीस वेळा रुद्रपाठ करतात त्यावेळी तो लघुरुद्र होतो. आणि ज्यावेळी एकशे एकवीस स्वामी एकत्र येऊन तेरा हजार चारशे साठ वेळा ज्यावेळी हा रुद्रपाठ करतात त्यावेळी हा महारुद्र सोहळा होतो. आणि त्याच्यानंतर एकशे एकवीस पौरोहित्य स्वामी ज्यावेळी चौदा हजार सातशे वेळा हा रुद्रपाठ करतात त्यावेळी तो अतिरुद्र सोहळा होतो. आज या ठिकाणी श्री कदम परिवाराला श्री शंभू महादेवाने चांगली सद्बुद्धी दिलेली आहे, कारण की हा कार्यक्रम कोणाचाही नशिबात नसतो. एकशे एकवीस स्वामी या शिवरात्रीच्या पर्वकाळात येऊन या ठिकाणी आज हा पाठ करून हा कोणालाही शक्य नाही किंवा हा पूजाविधी करणे सुद्धा शक्य नाही, कारण की एवढा मोठा ओटा ठेव वगैरे करून हाही पूजाविधी करणे शक्य नाही. याच्यासाठी आज या कदम परिवाराला आज या शंभू महादेवाने चांगली बुद्धी देऊन या ठिकाणी हा महारुद्राचा सोहळा संपन्न होत आहे. महारुद्राचा सोहळा ज्यावेळी होतो त्या कुटुंबावर असणारे त्यांना व्यवसाय असो, शैक्षणिक असो, आर्थिक असो, सर्व सकल आर्थिक उन्नती होऊन सकल दोष सकल पीडा परिहार होऊन त्याच्या पत्रिकेतील सर्व दोष, पितृदोष किंवा घरातील कोणतीही बाधा असो, आरोग्याच्या कोणाची तक्रार असो, लहान मुलाच्या शिक्षणाचा असो, मोठेपणी व्यवसायामध्ये काय तक्रार असो, शिक्षणामध्ये काय असो अडचण असो, संपूर्ण दोष पडी पीडा परिहार होऊन या ठिकाणी संपूर्ण कुटुंबाला या शंभू महादेवाचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि आज हा खरोखरच कदम परिवाराचा अतिशय भाग्य आहे. एवढे स्वामी आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून एवढे स्वामी आज ठिकाणी येऊन या ठिकाणी कदम परिवारांतर्फे आज हा त्यांच्या शिवशंकर या मंदिरामध्ये आज या ठिकाणी महारुद्राचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की हर हर महादेव. ओम नमो भगवते रुद्राय. ओम नम नमस्ते रुद्रान्यौ प्रदिशवे नमः.
नमस्ते अस्तु बाहुभ्यां सुते नमः.
यादेशो शिवतमां शिवं भगवते तनुः देवतमो देवी विशका समंगलाः
दिक्षु
वैशाखमहिळैमयी
अतो यो सर्वमीलाग्रीवो विलोहिता
गोपालकृष्णकृष्णधार्यः
विश्वभूतानि दृष्टो कुर्यात्
ग्रीवाय सहस्राक्ष भुवते तनुः कालाय स्वामिनाय तदाय दुष्टवे त्र्यंबकाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय.
महादेवाय.
ओम नमो हिरण्यबाहुवे सेनादिशांचपतये नमो. नमो दक्षिणकाय दशमतिपतिनापतये नमो. नामपतये नमो.
नमः शिखिने सेनानां पतये नमो.
नमो निशंगिनी शिवजस्कराणापतये नमो.
वञ्चतय परिवञ्चतय सायूनां पतये नमो.
नमो नितर्वे परिचरायाणापतये नमो.
नमः सुखाभिभ्यो जगासुतां पतये नमो.
नमो श्रीमद्भ्यो नक्तजविभूतानापतये नमो.
उष्णेशरे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो.
नमो येशमद्भ्यो नमो.
आसर्वाणि प्रदाने भेच्यवो नमो.
नमो एतर्भ्यो नमो.
नमस्ते भेच्यवो नमो.
नमो सर्वेशय्यानि भेचो नमो.
संपद्भ्यो जगद्भेच्यवो नमो.
नमो विश्ववेधावद् भेचो नमो.
सभाभ्यः सभापति भेच्यवो नमो.
नमो सर्वेशवति भेचो नमः. ओम नमो व्याधिविदन्ति भेचो नमो.
भुवनाभ्यः नमो.
नमो हिताय च हितमेतायुषणे च
ऋषिकेशपते च स्वायदासमने च वाट्याय
वत्याय च सदस्याय च सर्वराजवट्याय च हेतुगुणं दीर्घायुः
नासाय वैसताय च वर्षाय अवक्षरामवतनशोभिन्वन्तोकाय
हेमवतमशिवतमशमनसमणा भव.
परमेरुषमाय नमिदाय प्रतिवादन विरागं प्रदागये
नीलवेद विलोहित नमस्यस्तु भगवः.
ख्याते सहस्रवपेते उपसुधा
सहस्राणि सहस्रधा बाहु सुहितयः
काशाभिषाणुभगा.
भवादि. दक्षमाचरः.